नमस्कार, आम्ही टुरिस्ट आहोत.
नमस्कार, आम्ही जंगली प्राणी आहोत.
नमस्कार, आम्ही झाडे आहोत.
अरे बापरे, किती घनदाट जंगल आहे.
हो हो, खूपच घनदाट जंगल आहे हे. अरे, हे जंगल किती मोठे आहे आणि या घन या जंगलात किती मोठ्या मोठ्या नद्या असतील.
हो हो, खूपच मोठ्या नद्या असतील.
या जंगलात झाडे किती उंच उंच आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत.
हो हो, खूपच वेगवेगळ्या प्रकारचे
आणि उंची आहे.
या जंगलात वातावरण किती थंडगार आहे.
हो, खूपच थंडगार आहे. चला, आपण आता जंगलामध्ये फिरायला जाऊ.
अरे, आता आपण खूप दमलेले आहोत. आपण आता जरा जरासं काहीतरी खाऊया. चला बसू. अरे, जंगलात किती मजा आली.
हो
खूपच मजा आली आपल्याला तर. आणि या जंगलात आपल्याला किती मजा आली. वातावरण किती सुंदर आहे जंगलामधलं.
हो, खूपच सुंदर आहे.
चला, आता आपण तिकडे जाऊ. चला.
चला, आपण चारा खायला जाऊ.
चला चला.
अरे, हे तर वेगळंच दिसत आहे.
नाही नाही, मी तर खाणार नाही. हे तर काही नवीनच वस्तू दिसत आहे.
नाही, मला भूक लागली आहे, मी खाणार. माझं डोकं दुखत आहे, माझं पोट दुखत आहे.
अरे, याला याला काय झालं? काय झालं याला? हा तर
या
हा तर मरण पावला.
आपण ज्या प्लास्टिकचा कचरा करतो त्यामुळे हे प्राणी मरण पावतात आणि प्रदूषण पण होते. म्हणून आपण प्लास्टिकचा वापर कमी करूया
आणि
आणि निसर्ग वाचवूया.
सगळे या.
स्वच्छ भारत, सुंदर भारत.
सुंदर भारत.
नमस्कार.
नमस्कार.